JUNNAR TIMES स्वागत आहे. आपण कालच पाहिलेलं आहे की काल सकाळी जुन्नर तालुक्याचे आमदार शरद सोनवणे यांनी थेट नारायणगाव बाजार समितीवर मोर्चा काढला आणि त्या मोर्चामध्ये त्यांचं भाषण सर्वात जास्त चर्चेला गेलं. त्यांनी थेट संजय काळे यांचा बाप काढला. त्यानंतर त्या भाषणाला प्रत्युत्तर म्हणून संजय काळे यांनी देखील जोरदार प्रत्युत्तर दिलं. खालच्या भाषेमध्ये खाजगी वैयक्तिक गोष्टी देखील आमदारांच्या काढल्या. त्या आता आमदार साहेबांच्या निकटवर्ती संतोष घोटणे सर आपल्यासोबत आहे, ते कसं याकडे पाहतात त्यांना विचारूया. सर, पाहिलेच दोघांची भाषण?
मी काल <clears throat> शरदांचं पण भाषण पाहिलं आणि माननीय संजयजी काळे साहेब सभापती यांचंही भाषण पाहिलं. दोघांनी दोघांवरती चौफेर टोलेबाजी केली आणि हा एक समाजकारणामध्ये किंवा राजकारणात काम करताना या गोष्टी घडत असतात. मूळ मुद्दा तालुक्याचा हा आहे का बाजार समितीची जमीन जी खरेदी झाली ती स्वस्त की महाग, ह्या हा खरा मूळ मुद्दा आहे. म्हणजे शेतकऱ्यांचा ना आम नागरिकाचा. राजकारणामध्ये टक टीका टिप्पणी होत असते, आरोप प्रत्यारोप होत असतात. ह्याच्याकडे तालुका किती गांभीर्याने बघतो हा तालुक्याच्या जनतेचा प्रश्न आहे. पण तालुक्याच्या शेतकऱ्यांचं जे लक्ष लागलंय, जे लोकांना उत्सुकता आहे किंवा जे लो लोकांचा संघर्ष आहे की बाबा ही जमीन महाग की स्वस्त, मग ही सात लाख अकरांनी घेतलेली जमीन योग्य की अयोग्य, ह्याच्यावरती डिबेट चालू आहे तालुक्यामध्ये. आणि आम नागरिकाला इंटरेस्ट त्याच्यामध्ये, आम नागरिकाला इंटरेस्ट ह्याच्यामध्ये नाही आहे की कोण किती एकामेकावरती चिखलफेक करते, यात लोकांना इंटरेस्ट नाही. कारण राजकीय लोक आज एकामेकाशी भांडत असतात, ते उद्या एकत्र येतात, त्यामुळे त्याच्यामध्ये काय फार मला विशेष वाटत नाही. मूळ मुद्दा आहे जमीन महाग की आहे. पण मी जे काल सकाळी दादांची जी सगळ्यांची भाषणं ऐकली आणि काल मी तिथं अतुल शेठ बेनके, संजयजी काळे साहेब यांनी जी भाषणं केली त्याच्यामध्ये मला विशेष करून अतुल शेठ बेनके यांचं भाषण मी फार बारीक लक्ष ठेवून ऐकलं. त्यांच्या भाषणाचा जर कधी कोणी फार बारीक अभ्यास केला तर त्यांनी एक प्रकारचं या तालुक्यातलं हे प्रकरण मिटवण्यासाठी प्रयत्न केले. मला तर वाटतं खरं तर अतुल शेठ बेनके यांचं मी आभार मानतो, कारण काल त्यांनी जो मुद्दा छेडला आहे हे किती जणांना लक्षात आलाय मला माहीत नाही, पण त्यांचा इशारा मात्र स्पष्ट होता. अतुल शेठ बेनके यांनी भाषणामध्ये हे सांगितलं की संजयजी काळे साहेब शरद सोनवणे म्हणतात किंवा नाव न घेता म्हणले का ते अडीच लाखामध्ये जमीन देत आहेत तालुक्याला, बाजार समितीला, आणि तर ती देत असेल तर आपण ही जमीन नऊ लाखाला विकू. म्हणजे इनडायरेक्ट त्यांनी संजय काळेला इशारा केला की लोक तुमच्यावरती आक्रमक आहेत आणि ती जर तुम्ही सात लाख अकरा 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 हजारला जमीन घेतली तर ती जमीन तुम्ही नऊ लाखांनी विकून टाका आणि शरददादांनी ती जमीन अडीच लाखांनी द्यावी. माझं तर उलट त्याच्यापेक्षा म्हणणं आहे का अतुल शेठ बेनके यांचं खरंच मनापासून आभार, का त्यांनी काल एक प्रकारचा इशारा दिला आणि मला पूर्ण खात्री आहे की संजयजी काळे साहेब हे शंभर टक्के अतुल शेठ बेनके यांच्या याचा विचार करून ती शंभर टक्के जमीन विकतील. म्हणजे त्याच्यामध्ये साधारण एक आठ कोटी रुपयाचा फायदा हा मार्केट कमिटीला होईल. नऊ लाख रुपयांची जागा विकली जाईल, गुंठ्याला दोन लाख रुपये आपला फायदा होईल मार्केट कमिटीचा. म्हणजे साधारण अडतीस कोटी रुपये आपल्या मार्केट कमिटीच्या तिजोरीमध्ये येतील. राहिला विषय अडीच लाखांनी ती जागा घ्यायचा, तर ती जागा अडीच लाखांनीपेक्षा घेण्यापेक्षा मी स्वतः शरदांशी बोलेल. दादांनी जाहीर सांगितले की एक रुपयामध्ये तुम्हाला वीस एकर जमीन भाडेतत्वावर भेटेल. म्हणजे ती जर जमीन आपल्याला वीस एक हा काही कायद्याच्या नुसार जे कायद्याचा जो म्हणजे कायदा जे सांगतोय ज्यानुसार गायरान जमीन भेटतं त्याचे काय न नॉर्म्स असतील त्यानुसार ती जमीन भेटेल.
भाडे तत्वावर.
म्हणजे जमीन आपल्याला फुकट भेटेल, बाजार समितीचं काम भागेल आणि एक प्रकारे त्या जमिनीमध्ये तीस कोटीची जमीन ती जी आपल्या अडतीस कोटी येतील, म्हणजे आपल्या तिजोरीमध्ये अडतीस कोटी वाढतील पण, आणि जिथं तुम्हाला दहा एकर जमीन पाहिजे तिथं तुम्हाला वीस एकर जमीन भेटेल. यामध्ये मी विशेष करून अतुल शेठ बेनके यांचा आभार मानतो. यांनी हा तालुक्याचा प्रश्न मिटून टाकला. हा तालुक्यातला जो गोंधळ आहे हा अतुल शेठ बेनके यांनी थांबवला आणि त्यांनी स्पष्ट ते शब्दामध्ये संजय काळे साहेबांना सांगितले की ती नऊ लाखांनी व्यवहार करा. त्यामुळे मला असं वाटतं या विषयावरती पडदा पडलेला आहे आणि हा विषय संपलेला आहे. येत्या काही दिवसामध्ये याचं शंभर टक्के या जमिनीची विक्री होईल, त्याला ज्या परवानगी त्या परवानगी आणून तिची विक्री होईल असं मला अतुल शेठ बेनके यांच्या बोलण्यावरून वाटतंय. राहिला विषय शरददादांचा, तर पूर्ण शरदांना आम्ही नागरिक म्हणून, मी त्यांचा कार्यकर्ता हा भाग नंतरच आहे, पण या तालुक्याचा मी नागरिक आहे. शरदांनी संपूर्ण तालुक्यासमोर जाहीर सांगितले का वीस एकर जमीन द्यायची जबाबदारी माझी. जर शरददादांनी ती वीस एकर जमीन दिली नाही, अतुल शेठ बेनके आता यांची जबाबदारी ती जमीन नऊ लाख रुपयांनी विकायची, आपल्या तिजोरीमध्ये अडतीस कोटी आणायचे. आणि शरददादांची जबाबदारी आहे की ही जमीन वीस एकर जमीन तालुक्याच्या बाजार समितीला द्यायची. त्यामुळे हा अतिशय आनंदाची गोष्ट आहे. आज मी अतुल शेठ बेनके
पण मी विषय असा आहे का तुम्ही आता अतुल बेनकेचं जाहीर अभिनंदन आभार करताय, ठीक आहे, पण आता त्यावेळी ज्यावेळी अतुल बेनके म्हणत होते ते असे म्हणाले की नऊ लाख रुपयांनी काहीतरी ती जमिनीचा व्यवहार झालाय, नऊ लाखांनी विका आणि मग आपण दुसरीकडे स्वस्त जमीन घेऊ.
आभार आभार शंभर टक्के आभार, त्यांनी हा विषय प्रकरण मिटवलं. हा हा विका हा हो स्वस्त अडीच लाख.
पण पण त्यावेळी त्यावेळी संजय काळे म्हणाले का ती जमीन आता विकायची नाही.
नाही नाही असं नाही ना. शेवटी आपल्या शेतकऱ्यांचे अडतीस कोटी रुपये असेल तर संजय काळे कशाला म्हणतील नाही? त्यांना इंटरेस्ट जमीन विकण्यामध्ये आहे का का आता बाजार समितीला वीस एकर जमीन मिळण्यामध्ये इंटरेस्ट आहे? हे संजय काळे स्पष्ट सांगावं ना. त्यांना इंटरेस्ट कशात आहे का आपल्या अडतीस कोटी वाचले पाहिजे आणि बाजार समितीला दहा एकर ऐवजी वीस एकर जमीन भेटली पाहिजे. ते
पण ती जमीन काय विकण्यासाठी संजय काळेंनी घेतली नाही ना.
संजय काळेंनी जमीन ती बाजार समितीच्या कामकाजासाठी घेतली, पण ते त्या ते त्यांची घाई गडबडीत घेतली का नाही ह्याच्यावरती डिबेट वेगळं होईल. पण आज हा मुद्दा मार्गी अतुल शेट्टी यांनी लावलेला आहे. हा मुद्दा मुद्दा असा लावला आहे की अतुल शेठ म्हणलेत का नऊ लाखांनी एकदा जमीन ती विकून टाका, अडीच लाखांनी ते ते घ्या. माझं वैयक्तिक मत आहे अडीच लाख सुद्धा आपल्या आता घालवायचे नाही. शरददादांना वाटलं तर मी आता इथूनही फोन करतो आपल्यासमोर आणि दादांना स्पष्ट सांगतो की दादा आता अतुल शेठ यांनी हा विषय मार्गी लावलेला आहे, त्यांनी नऊ लाख रुपयांनी जमीन विकायला सांगितलेली आहे, तुम्ही तातडीने पुढच्या कारवाईला मोकळे व्हा. आणि अतिशय आनंदाने अतिशय तालुक्यातला कालचा दिवस जरी संघर्षाचा असेल तर तो मी आनंदाचा म्हणतोय, तालुक्या दृष्टीने तो आनंदाचा दिवस आहे. हा विषय मार्गी लागलेला आहे आणि तो हा विषय मार्गी लागल्यामुळं आपल्या तालुक्यात जी दोन महिने गडबड चालली ती शांत झाली. त्यामुळे विशेष करून मी प्रामाणिकपणे सांगतो, म्हणजे काय मी राजकीय हेतू ठेवून बोलत नाही, अतुल शेठ यांचा आभार मानलं पाहिजे. त्यांनी संजय काळेंना यांना सांगितले स्पष्टपणे, स-, अतुल शेठच्या भाषणाचा फार बारीक अभ्यास केला पाहिजे. त्यांच्या लक्षात आले का जनतेचा रोख नेमका कुठे, कोणी किती प-, मोर्चाला शंभर लोक आणली की तुम्ही उद्घाटनाला दहा हजार लोक, याला महत्व नाहीये. लोकांच्या तालुक्यांच्या तालुक्यातल्या लोकांचा सूर असा आहे की ही जमीन महागात घेतली. मी हे म्हणणार नाही की ती जमीन महागात आहे का नाही आहे, याच्यावरती ते कायद्याच्या अखत्यारीमध्ये ठरेल. पण प्रश्न असा आहे, जर जमीन आपल्याला फुकट भेटते आणि अतुल शेटने आता त्यांना सांगितले तर ते ते जमीन विकतील. आणि शरद राहिला विषय शरददादांचा, मी तुमच्या आपल्या चॅनलवरनं हा विषय मला इतका आनंद झालाय, मी इतके दिवस बोलत नव्हतो, पण मला काल जे अतुल शेटचं भाषण ऐकून इतका आनंद झालेला आहे का अतुल शेटनी हा विषय मार्गी काढला. खरंच या तालुक्यातले ते जबाबदार घटक आहेत, त्यांनी हा विषय मार्गी काढला आणि या विषयावर पडदा पाडलाय. मी या, या ठिकाणी शरददादा सोनवणेला अगदी जाहीर आवाहन करतो, जरी मी तुमचा कार्यकर्ता असलो तर हे पहिले मला तालुका आहे, नंतर तुम्ही आहे. तालुक्याच्या दृष्टीने अतुल शेट यांनी चांगली भूमिका घेतलेली आहे. त्या भूमिका जशी घेतली तर एक बाजू अतुल शेट यांनी सांभाळलेली आहे, दुसरी बाजू आता तुम्ही सांभाळायची आहे. तुम्ही ती वीस एकर जमीन तातडीने काय कागदपत्रे फॉलोअप असेल काय असेल, मंत्रालयात धडका द्यायचे आहेत, मार्ग काढायचे आहेत, पण येत्या महिन्याच्या आत पंधरा दिवसाच्या आत ताबडतोब ती वीस एकर जमीन कशी भेटेल. आणि संजय काळेंना जे ता-, महाराष्ट्रात नाही देशात नाही, माझं संजय काळेंना सुद्धा आव्हान आहे का तुम्ही जगात ही बाजार समिती एक नंबर न्यायला, हे माझा विश्वास आहे संजय काळेंवरती. त्यांना आपल्या तालुक्याचा शेतकरी महत्वाचा आहे, त्यामुळे तालुक्यातली ही जी वीस एकर दहा अडतीस एकर जमीन अडतीस कोटी रुपये आता आपल्याला तुम्हाला येणार आहे. ते अडतीस कोट अजून तुमच्याकडे काय चौसष्ट कोटी आहेत, काय सब ऐंशी नव्वद कोटी, जगामध्ये एक नंबर न्या. आम्हाला आम नागरिकाला काय तुमच्या भांडणामध्ये इंटरेस्ट नाही, तुम्ही काय टीका टिप्पणी केली आम्हाला काय तुमचं घेणदेण नाही, आम्हाला इंटरेस्ट आहे ते जे आपले आता तीस कोटीच्या ऐवजी अडतीस कोटी रुपये आपल्याला येणार आहे.
हम्म. आता तेच तेच होते. आता तुम्ही तुमचं बोलणं होतं का अतुल बेनकेंशी?
अतुल शेठ बेनकेंचं माझं चांगलं बोलणं होतं, कधी कुठं रस्त्याला भेटले काय भेटले स्वतः गाडीतून उतरतात, थांबतात, गप्पा मारतात. आम्ही फार जुने मित्र आहोत, आम्ही राजकारणाच्या पलीकडचे मित्र आहोत, म्हणून तर मी जाहीर ओपन बोलतोय.
मग आता तुम्ही माध्यमांसमोर करू त्यांना फोन लावून त्यांचा आभार का व्यक्त करत नाहीत?
नाही, मी अतुल शेठ बेनकेलाही आभार लावू फोन करू शकतो, शरदांनाही फोन करू शकतो आणि दोघांना फोन करू शकतो का तुम्ही जे काल भूमिका घेतली त्याबद्दल तुमचाही आभार. आणि शरदांना सुद्धा सांगतो का तुम्ही आज जुन्नर तालुक्यापुढे शब्द दिला आहे का मी वीस एकर जमीन देणार, तो शब्द तुम्हाला पुरावा पूर्ण करावा लागेल. वाटलंच तर आपल्या चॅनलसमोर मी आत्ता दादांना फोन लावतो, जर उचलला त्यांनी फोन तर आपण आत्ता ओपन कॉल बोलूया.
बरं ठीक आहे, आता दादांना नंतर लावू, आता आपण बेनके साहेबांचं कौतुक करूया.
मी आता मी बेनके साहेबांना लगेच फोन लावतो इथून.
चला, स्पीकर ठेवा, सांगा म्हणा असं बोलतोय म्हणून.
हो हो
त्यांनाच लावलंय ना?
हो बँके मी खुलं बोलतो मी.
बोला.
साहेब नमस्कार, संतोष घोटणे बोलतोय.
राम राम, बोला.
राम राम. आता आम्ही मीडिया समोर आहोत.
हो.
ते म्हणले आतुष शेठ तुमचे मित्र आहे का, तुम्ही डायरेक्ट फोन लावू शकता का? उतरडे साहेब बोलतात ते समोर. मला लावू शकतो, ते माझे अगदी जुने मित्र आहेत,
शरद सोनवणे तालुक्यात यायच्या आधी
आजूचे अगोदरचे मित्र आहोत. तर प्रश्न असा आहे, काल तुमचं तुम्ही जे भाषण केलं त्याबद्दल तुमचं मनपूर्वक आभार. मी जाहीर आभार तुमच्या अगोदरच मानलेला आहे.
बर बर.
तुम्ही भूमिका अशी घेतली काल की नऊ लाख रुपयाला जर जमीन ती विकत असेल, नऊ लाख रुपयाला जर ती जमीन विकत असेल ते देऊन टाका आणि अडीच लाखाला कोण देत असेल ते ती घ्या.
हा हा
तर तुमचं सगळ्यात महत्त्व, तुम्ही जी भूमिका शेतकऱ्यांच्या बाजूने घेतली त्याबद्दल तुमचा आभार. आणि दुसरं असं पुढचं पुढ अडीच लाखांना नाही, शरददादांना आता मी आव्हान करतो इथूनच आता फोनवरती फोन चालू करून, ते म्हणलेत का एक रुपयात जमीन आपण आणणार गायरान.
बोला. हा, पुढे आहे का अडीच लाखाने आहे का? बर.
ते विषय आपल्याला काय करायचंय, ते समजा कुठे येडगावला असेल, जवळ असेल, कुठे जवळ घेतील.
कुठं कुठल्या गावात आहे? कुठल्या गावात आहे?
कसं आहे, गर्दीचं आपल्याला केंद्रीकरण नाही करायचं, विकेंद्रीकरण करायचं. नारायणगावात अगोदरच खूप ट्रॅफिक आहे आणि जुन्नर तालुक्याची बाजार समिती आहे, फक्त नारायणगावची नाही अशी. तर त्याचं आपण विकेंद्रीकरण करून आणि तुम्ही दोघांनी मिळून जो मार्ग काढलाय त्याबद्दल तुमचं मनपूर्वक आभार. तुम्ही आज शेतकऱ्यांच्या बाजूने भूमिका घेतली आणि त्यांना ती विकायला लावली. शरदांना मी आता फोन करतोय आणि शरदांना सांगतोय.
त्यांचं काय म्हणणं आहे बघ, ऐका ना.
हॅलो,
अहो ते म्हणले अडीच लाखांनी जमीन आहे, तर अडीच लाखांनी जमीन द्या ना मग मार्केट कमिटी.
नाही नाही अडीच लाखांनी आपण एक रुपयाने देऊ की, अडीच लाख तरी आपल्या शेतकऱ्यांचे कशाला घालवायचे?
कुठं एक रुपया कुठे कुठे आहे जमीन?
अहो ती आपण जी शासनाचे गायरान जे आहे ते वीस एकर ती येडगावला असेल, जवळपास कुठे तेजेवाडीला असेल, जे आपल्याला सोयीस्कर वाटेल.
आपण कुठल्या कुठल्या गावची आहे? नाही नाही, आता दोन हॅलो दोन गावं जवळची आहेत, एक येडगाव आणि एक युवरेतर्फे नारेगाव.
हा बरोबर आहे.
तर युवरेने आणि येडगाव दोन्ही गावांनी विरोध केलाय गायरान जमीन द्यायला.
आपण ते आता आपण शरदांवर सोडायचे. आता तो चेंडू आपण आता शरदांच्या चेंडू फक्त तुम्ही आता काय जबाबदारी घ्यायची, तुम्ही जबाबदारी घ्यायची, ते गायरानची जमीन देऊन टाकायची.
हा ठीक आहे, त्यांच्यावर ठीक आहे ठीक आहे, सोडा.
जर एकदा काय सो माफ करा, याची जमीन दहा एकर जमीन विकून टाकायची, आपल्याला आठ कोटी वाढते ना, अडतीस कोटीला विकेल ती नऊ लाखाने.
बरं चालते चालते, ती जमीन बघा एक रुपयात
आणि जबाबदारी मग हा ठीक आहे, चालेल चालेल, धन्यवाद साहेब.
बघा बघा. Okay okay.
Okay, धन्यवाद धन्यवाद. मी शरदांना फोन लावू आपण लगेच.
लाव ना. मग आता ते सगळी जबाबदारी ते घ्यावं लागेल ना येडगावची त्यांना.
हो हो, कुठली पण त्यांनी विषय करता यायची.
ते सांगा म्हणायचं ते बेनके पण आहेत म्हणून.
हा हो
इकडे जरा ऊन लागत इकडे.
या या
उचलतील का तुमचा फोन?
उचलला. दादा नमस्कार, मी आता एका चॅनल समोर बोलत आहे, उतरडे साहेबांचा चॅनल आहे. तुमच्या अगोदर मी अतुल शेठ बेनके यांना फोन लावला, साऊंड ऑन करून त्यांनी स्पष्ट भूमिका घेतली. काल त्यांनी स्पष्ट सांगितलं होतं की बाबा नऊ लाख रुपयाची जमीन गुंठ्यानी विकून टाका विकून टाका, म्हणजे साधारण एक अडतीस लाख रुपये अडतीस कोटी रुपये आपल्याला भेटतील.
हा,
म्हणजे तीस कोटी जमीन आहे, पण नऊ लाखांनी विकली तर त्याचे आठ कोटी आपल्याला नफा भेटेल बाजार समितीला.
बरोबर.
आणि आता त्यांनी जाहीर बोलले इथं आणि त्यांनी स्पष्ट बोलले का जर मी ते म्हणले का अडीच लाखांनी जमीन भेटते का संतोष, तर मी म्हणलं साहेब आपण अडीच लाखांनी सुद्धा शेतकऱ्यांचे पैसे कशाला वाया घालवायचे, आपण एक रुपयामध्ये जे गायरान आहेत
बरोबर.
हा ते गायरान द्यायची शरददादांची जबाबदारी. त्यांचं मी अभिनंदन केलं.
मी
शरददादांचा आता विषय, शरददादांच्या कोर्टात चेंडू म्हणलं अतुल शेठ आपण टाकून देऊया. त्यांनी वीस एकर जमीन बाजार समितीला द्यायची, ते म्हणले माझी तयारी आहे. म्हणजे अतुल शेटनी जबाबदारी घेतलेली आहे जमीन देऊन टाकायची, विकायची जबाबदारी घेतलेली आहे अतुल शेटनी.
विकायची.
माझं म्हणणं असं आहे, यांनी आजच्या मितीला ती जमीन लगेच विकून टाकावी.
हा हा
मी शासनाला प्रस्ताव लगेच देतो. आपल्याकडे गायरानला खूप जागा आहे आणि शासनाचा पण असा निर्णय आहे, शेतकऱ्यांच्या व्यापार वाढीसाठी, शेतकऱ्यांच्या संरक्षणासाठी, हितासाठी बाजार समितीला जेव्हा जेव्हा जागा लागेल तेव्हा तेव्हा तिथल्या आमदार महोदयांनी विधानसभेमधून कलेक्टरला सुद्धा मागणी करून, कलेक्टरकडे प्रस्ताव, एक विधानसभेच्या आमदारांना प्रस्ताव पाठवून तातडीने तुम्हाला आम्ही ती जागा पंधरा एकर असो, वीस एकर असो, पंचवीस एकर असो, जेवढी जागा लागेल आणि जेवढी आपल्याला तिथे मिळेल त्या त्या जागा पण आपल्याला सगळ्या रोडला जागा आहे.
हा हा हम्म हा हा हम्म हा हा हम्म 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 हम्म
इकडे येडगावला जागा आहे, तिकडे तुम्हाला सांगतो मी आपला जे खानापूर गाव याच्या हायवेला जागा आहे.
हम्म
आपल्याला हायवे टच खूप जागा आहे, लागेल तेवढ्या.
हा दादा आता विषय असा आहे, दादा विषय असा, थांबा मी तुम्हाला थांबवतो. विषय असा आहे, अतुल शेटनी मीडिया समोर जाहीर आता माझ्या फोनवरती कबुली दिलेली आहे की ती नऊ लाख रुपयांची जागा विकायची जबाबदारी मी त्यांना सांगतो, ती जबाबदारी त्यांनी घेतलेली आहे.
हो हो,
आता चेंडू तुमच्या कोर्टात आहे, आम नागरिक जनता तालुक्याची आता तुमच्याकडे पाहणार आहे.
येडगावच्या लोकांच्या विरुद्ध जागा देतात,
हा ते त्यांचं अतुल शेटचं म्हणणं आहे येडगावच्या लोकांचा विरोध आहे, ते कोणाचा विरोध असो काय असो ही तुमची जबाबदारी आता.
कोणाचाही हे बघा, तुम्हाला एक मी सांगतो, तुम्ही पण समजून घ्या सगळं, माझी विनंती आपल्याला.
हम्म हा हा बोला.
गायरान ही कुठल्याही ग्रामपंचायतची मालकी नाही. I am sorry, हे जर कोण म्हणत असेल ना, कोणी विरोध करत, हे शासन निर्णय हा.
बर हा हा बरोबर आहे, बरोबर आहे.
उद्या जर समजा जागा द्यायची यांची मागणी, अहो यांनी मागणीच नाही केली सभापतींनी.
नाही नाही दादा आता विषय असा आहे त्यांनी, हा बोला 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 बोला.
ऐका ऐका ऐका, माझं बोलणं पूर्ण झालं नाही, तुम्ही समजून घ्या सर्वजण.
हा
आपल्या माध्यमातून समाज ऐकणार आहे, सगळी लोक ऐकणार आहेत.
हा हो
कायदा असा सांगतो, जर समजा या बाजार समितीने प्रस्ताव दाखल केला, कलेक्टरनी आम्हाला वीस एकर, पंधरा एकर, what ever जी काही जागा आम्हाला पाहिजे ती तुम्ही आम्हाला उपलब्ध करून द्या.
हा हा
अशा वेळेला हे तहसीलला पत्र लिहितात, मी तहसीलदारला विचारतो की आपले गायरान कुठं कुठं आहेत.
हा
आमच्या माहितीप्रमाणे आम्ही जी आता मधल्या काळामध्ये गायरान शोधली, ही गायरान सगळी मुख्य रस्त्यावर आहेत.
हा हा
ती गायरान आपण द्यायला शासन एक जमिनीचा मालकच कलेक्टर आहे.
हा बरोबर आहे.
कलेक्टर लँड आहे गायरान म्हणजे. तिथं किती
जबाबदारी बोला ना.
नाही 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 दादा हा
ग्रामपंचायतीने जरी विरोध केला विरोध केला ऐकाय का, जरी विरोध कोणी केला तर ती जागा द्यायची जबाबदारी शासन म्हणून आमच्या सर्वांची राहील शेतकऱ्यांना.
हम्म. बरं दादा, आता हा चेंडू तुमच्या कोर्टात आहे. अतुल शेटनी तर जबाबदारी घेतलेली आहे, नऊ लाख रुपये जागा विकणार ते.
हा, मी पण जबाबदारी घेतली तर मग जागा द्यायची, मी तर आता मागे दिले असते.
क्या बात आहे. तुमच्या दो तुमच्या दोघांचं मनपूर्वक आभार. आम्ही आम नागरिक म्हणून, तुमचा कार्यकर्ता म्हणून बोलत नाही. आता याच्यामधून दोन नेता पलटी मारल.
शेतकऱ्यांचा पैसा शेतकऱ्यांचा पैसा वाचवा माझ्या बाबांनो.
हा हा
या पैसा कष्टाचा आहे, घामाचा आहे, नीतिमत्तेचा आहे.
हा हम्म.
या पैशाला ज्या पद्धतीने खरेदी केली त्या खरेदीचा व्यवहार त्यांनी त्यांचा मागं करावा, पैसे आपले मागं घ्यावे.
हम्म.
मी तुम्हाला तुमचा पर्पज पर्पज काय आहे, शेतकऱ्यांना व्यापार वाढीसाठी मार्केटसाठी जागा उपलब्ध होईल, आम्ही द्यायला तयार आहोत, ठाम आहोत.
जागा. येस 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 दोघांचे आभार दादा, धन्यवाद. दोघांचे आभार, अतुल शेठ आणि तुमचे दोघांचे आभार. तुम्ही तालुक्यातला हा जो गंभीर आणि जटिल प्रश्न झालाय तो सोडवलाय. धन्यवाद साहेब, धन्यवाद.
ठेवलं का फोन? चला आता सोडवलं, आता नका तसं म्हणू. आता काय म्हटले का काळे साहेब, का ती जागा अजूनही काही लोक घ्यायला तयार आहे ती, आणि तिचा व्यवहार झालाय नऊ लाखांनी.
हा कुठली? हो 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 हो
आता जरी तुमच्या दोघांच्यांनी जरी जे बोललं असेल, संजय काळेंनी बी ऐकलं पाहिजे.
हा
तर मग माझी रिक्वेस्ट काय आहे, संजय काळे साहेबांना पण तुम्ही एक फोन लावा ना असाच.
नाही नाही हा नाही नाही प्रश्न असा आहे, काल भाषण मी अतुल शेठ बेनके यांचं ऐकलं आणि संजय काळे भाषण करताना अतुल शेठचा प्रचंड आदर करतात आणि अतुल शेठ ते एका पक्षाबरोबर पण आहेत आणि त्यांचे संबंध.
अहो आदर ते शरद दादाचा बी करतात ना, माझे दोनच दादा, एक आजी दादा आणि दुसरा शरद दादा.
हा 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 नाही नाही हो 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 नाही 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 म्हणजे हो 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 हम्म.
आता हे चालतंय, सहा महिन्याला पाणी बदलतं, पाऊस येतो, परत ऊन पडतं. आता ठीक आहे, माझी काय रिक्वेस्ट आहे, आता दोघांना फोन केला ना, आता या दोघांचं काय म्हणणं आहे तुम्ही काळे साहेबांना सांगा, त्यांचं काय म्हणणं आहे ते जनता बघेल.
हा. नाही नाही प्रश्न असा आहे बघा, काल अतुल शेठ यांनी भूमिका घेतली. आता जर अतुल शेठ त्यांनी ती जबाबदारी घेतलेली आहे, तेव्हा तो मार्ग काढायचा, आपण त्या भूमिकेची वाट पाहूया.
अहो पण ते ते त्यांच्या पद्धतीने करतील चर्चा ना, पण एक सर्वसामान्य शेतकरी जनता म्हणून तुम्ही काय कानावर घाला ना.
नाही नाही मी मी तुम्हाला परत सांगतो, मी काल भाषण ऐकलं अतुल शेठचं, मी संजय काळेंच्या भाषणावरती टिप्पणी करणार नाही.
अहो तुम्ही मी मी पण आता ऐका ना, तुम्ही त्यांनी काय भाषण केलं का नाही केलं, पण तुम्ही नक्की काय म्हणजे राजकारण खेळता का मग?
हां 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 बरं हो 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 नाही, मी परत सांगतो, हा जर प्रश्न आता पहिला टप्पा काय आहे, अतुल शेटनी ती भूमिका घ्यावी.
अहो हो, पण
जर तो आपण आता तो विषय छेडायचा आणि मग जर भूमिका घेताना काय प्रॉब्लेम आले, आता अतुल शेठ
अहो माझं काय म्हणणं आहे, अतुल शेठ काय म्हणतात जागा विकायची नऊ लाखांनी, बाकीची जबाबदारी शरद दादाची.
हो हो
शरद दादा म्हणले का मी जागा घेऊन देतो, बरोबर आहे ना?
हो हो हो
सभापती कोण आहे, शरद दादा आहे का अतुल शेठ आहेत?
माझं म्हणणंच ते, जर या ऐका ना, माझं म्हणणं आहे की हे तालुक्यातले जबाबदार घटक आहे दोघं पण महत्वाचे नेते आहेत. जर त्यांच्या आता
अहो जबाबदार म्हणजे ते वेग, अहो बाजार समिती स्वायत्त संस्था आहे त्यांची वेगळी सेपरेट, त्यांचं त्यांचं चालतं ना.
बरोबर आहे, मी मी त्या मी त्याचं उत्तर देतो.
आपण आता अतुल शेठ सोडून संजय काळेंना फोन करणं म्हणजे अतुल शेठवर विश्वास अविश्वास दाखवण्यासारखं होईल.
अहो अविश्वास कसला आला मी तुम्हाला सांगतो करा फोन.
हा, जर आपल्याला अतुल शेठने शब्द दिलाय, जर नाही झालं तर मग पुढच्या भूमिका घेता येईल का अतुल शेठ मग तुम्ही भाषणात काय भूमिका घेतली? आणि शरदांनी जर वीस एकर जर जमीन दिली नाही, जर कधी दिली नाही तर शरदांच्या विरुद्ध जाहीर पत्र पत्रकार परिषद घेऊन आम्ही भूमिका करू.
अहो अविश्वासाचा काय आहे आता, येतं जगता पुरते आपली सगळं चालेल ना डिबेट.
नाही पण हा
आमची काय रिक्वेस्ट आहे जनता म्हणून, एक पत्रकार म्हणून, तुम्ही काय शरद सोनवणेचे कार्यकर्ते किंवा अतुल शेठचे मित्र म्हणून फोन नका लावू का, असं सांगा का असं असं ते आम्ही दोघांना फोन लावला होता, तुमची काय प्रतिक्रिया आहे?
हा नाही नाही माझं म्हणणं असं आहे का आता आपण संजय काळेंना अगेन जाणं म्हणजे अतुल शेठला अगेन जाण्यासारखं आहे. ते म्हणले तर मी भूमिका घेतली होती तर तुम्ही काय,
अहो आता ते कसं काय म्हणतील, ते एवढं मॅच्युअर आहेत.
हा मग म्हणून तर आता आपण वाट पाहूया, या दोघांचं बघूया काय निर्णय होतो तो. जर सुटत असेल पहिल्या टप्प्यातच पाय ऐका ना, माझं म्हणणं असं आहे, जर एखादा प्रश्न पहिल्या मजल्यावर सुटतोय तर आपण दुसऱ्या मजल्यावर कशाला जायचं, पहिल्याच मजल्यावर विषय संपून टाकायचा ना ते.
अहो पण तुम्ही त्यांना विचारा ना त्यांची काय भूमिका आहे. अहो पहिल्या मजल्यावर सुटवायचं. आता काय म्हणले का मी ती जमीन नऊ लाखाला विकायचं आपण करू, ठीक आहे, ती जागा बघून द्या.
हो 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 हो
कुणी बघायचं?
हो हो शरदाने पाहिजे.
तुम्ही म्हणले का शरद सोनवणे बघतील, ते म्हणले मी बघतो.
हो हो बरोबर आहे.
मग आता विषय काय राहिलाय का जो मेन माणूस राहिला बाजूला आणि तुम्ही हाय शरद दादा ना अतुल शेटकर जागले.
हा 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 मग आता आपण यांचं बघूया, जबाबदार घटक आहेत ना तालुक्यात, आमदार आहेत, माजी आमदार आहेत. आणि माझं म्हणणं असे, जर अतुल शेठ उद्या म्हणतील जर मी भूमिका घेणार आहे, मी प्रयत्न करणार आहे, तर मग तुम्ही माझ्या आगेन जाऊन कशाला उलट पालटे प्रयत्न केले फोनवरती?
अहो पण मी काय म्हणतो उलटा पालटी काय तर मी तुम्हाला रिक्वेस्ट करतो, जनता बघते ना, तुम्ही नाही, मी तुम्हाला हट्ट करतोय, तुम्हाला ऐकायचं की नाही तुमचा प्रश्न.
नाही, तो तो माझं वैयक्तिक म्हणणं आहे साहेब, आपल्याला इंटरेस्ट आहे मार्ग काढण्यात. हा जर मार्ग निघत असेल तर सगळ्यात सोन्याचा दिवस आणि तुमचे सगळ्यांचेच कष्ट आहे, म्हणजे सगळ्या लोकांनी.
मग सोन्याचा आहे ना, मग त्याला एक कळस लावू ना आपण तांब पितळाचं का होईना, तो फक्त फोन लावा.
हा नाही नाही आपण आप आपण तो निकालात प्रश्न जर नाही निघाला तर पुढची भूमिका घेऊ. जर आता अतुल शेठ आणि शरदा दोघं आपल्या नाही नाही काय साहेबांची माझी ओळख पण नाही, त्यांचं माझं कधी बोलणं नाही, त्यांचा नंबरही माझ्याकडे फोन नंबर नाही आहे, माझा मोबाईल तुम्ही चेक करा.
तुमचे काय भांडण नाहीत का काळे साहेबांबरोबर?
काय साहेबांचं माझं वैयक्तिक काय काही संबंध नाही, कधी माझी ओळख ते मला ओळखतात का नाही मला माहीत पण नाही.
भांडणं मग तुम्ही फोन लावा काय हरकत आहे, मी देऊ का?
माझं काय माझ्याकडे त्यांचा नंबर पण नाही आहे. नाही नाही राहून द्या. ऐका ना साहेब, मी कसं आहे अतुल शेठ संघ क्लिअर कट बोलू शकतो. माझी
ठीक आहे, आता तेच तेच बोलून काय अर्थ नाहीये याच्यामध्ये. यांचा चांगला भूमिका आहे. अतुल बेनकेंचं कालचं जर सर्वांनी भाषण राजकीय टीका टिप्पणी राहू द्या, ते चालत राहतात, परंतु त्यांनी असं म्हटलं की ही जी आणि ते का म्हणले कारण की संजय काळे असं म्हणाले की ती जागा घ्यायला बाकीची गिऱ्हाईकं खूप आहेत, पण बाजार समितीला ती जागा घ्यायची म्हणून ती जागा घेतलेली आहे. त्या जागेच्या पुढे नऊ लाखांनी व्यवहार झाले आणि आपण फक्त सात लाख अकरा हजार रुपयांनी घेतली. तर अतुल शेठला म्हणायचं होतं की ती नऊ लाखाला विका आणि दुसरी कुठेतरी स्वस्त बघा. तर त्यावेळी लगेच हातवारे केले यांनी संजय काळेंनी आणि त्यांनी म्हटलं का विकायची नाही विकायची नाही, दुसरी घेऊ पण ही नाही विकायची. हा झाला पहिला भाग. आता याच्या यांनी आपल्याशी कॉन्टॅक्ट केला, यांना अतुल शेठ बी तेच म्हटली, शरददादा पण तेच म्हटली. तर आपली विनंती काय होती का एक तुम्ही एक सर्वसामान्य शेतकरी म्हणून संजय काळे साहेबांना फोन करा. आता हे दोघं बी एवढं चांगलं जर सकारात्मक आहे तर संजय काळे यांची बाजू चांगली आहे का वाईट आहे हे कसं कळणार, यासाठी आम्ही त्यांना फोन करायची विनंती केली, परंतु ते काय फोन लावू शकत नाही. त्यामुळे उद्या आता संजय काळेंची काय बाजू आहे चांगली का वाईट हे जनतेला कळणार नाही. तरी देखील अ, तुम्हाला काय वाटलं या दोन्ही नेत्यांच्या माध्यमातून आणि हे का फोन लावित नसावे, याच्या मग काय दडलं असेल की संजय काळेंना फक्त बदनामच करायचंय का दोघांनी? हे आडकित्ता कसा असतो, वर अतुल शेट खालून अ, शरद सोनवणे आणि मध्ये संजय काळे, असं काही चाललंय का, असं देखील शंका यायला मा- मार्ग आहे. तरी देखील आता सगळं झालंय सकारात्मक, अ, दोघं जरी दिसत असेल तरी कितपत पुढे जातं हे देखील बघणं महत्वाचं आहे. कारण की संजय काळे ज्या त्वेषाने ते शरद सोनवणे त्यांनी जो वार केले ते जबरदस्त होते. ते आम्हाला वाटलं होतं का शरद सोनवणे भाषण केल्याच्या नंतर ते उलट नरमतील, काहीतरी होईल, पण झालं उलट आणि ते एकदम त्वेषाने पेटून उठले. म्हणजे ही सगळी प्रक्रिया यांनी काय अशी काही ढिल्ली केलेली नसणार आहे शंभर टक्के. संजय काळेंनी काहीतरी मोठा विषय झालेला असेल आणि संजय काळेंना ठाम विश्वास असेल की ती जागा घेतली ती बरोबर घेतली याचा. तरी देखील आता सर्वसामान्य जनतेला काय वाटतं खाली प्रतिक्रियेमध्ये नोंदवा. JUNNAR TIMES Junnar.